नगर मनमाड महामार्गावरील पत्रकार चौकात गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला. दारूच्या नशेत असलेल्या डिझायर कार चालकाने रस्त्यावर दुचाकीवर उभ्या असलेल्या तीन लोकांना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एका महिलेला जागीच मृत्यू आला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातावेळी तिघे जण दुचाकीवर उभे होते. भरधाव वेगात आलेल्या डिझायर कारने थेट दुचाकीला धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की महिला रस्त्यावरच कोसळून मृत्युमुखी पडली. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवले व मद्यधुंद चालकाला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत चालक दारूच्या नशेत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून नागरिकांनी वाहतूक नियंत्रणासाठी अधिक कडक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.
पत्रकार से पत्रकार चौक में से तारकपुर जाने वाली जो गाड़ियाँ थी, वो गाड़ा टर्न मार के जा रहे थे. वो गाड़ा टर्न मार के जा रहे थे करके हम रुके लेते. वो गाड़ा जैसे क्रॉस हो गए, थोड़ा सा आगे निकले तो ये सौ सव्वा सौ की स्पीड में आया, इसने डायरेक्ट उड़ा दिया.
वहां से और आठ दस लोग.
हाँ. कौन कौन था तेरे साथ?
अरे मेरी मेरी छोटी लड़की थी, एक मेरी बीवी थी.
समोरच्याच्या गाडीत किती जण होते?
इतके जोरात उडवलं त्यांनी की माझी बायको कमीत कमी दहा फूट, दहा पंधरा फूट वरती उडली होती.